मुंबईकरांसाठी आता आनंदाची बातमी आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये पावसाचा जोर दिसून येतोय. 4 जुलैला 8.59% पाणीसाठा म्हणजे जवळपास 9% इतका पाणीसाठा होता आणि आता गेल्या काही दिवसांपासून होणाऱ्या दमदार पावसामुळे अवघ्या 10 दिवसामध्ये 29.73 टक्क्यांवर पाणीसाठा पोहोचलेला आहे. तेव्हा गेल्या 10 दिवसात मुंबईच्या पाणीसाठ्यामध्ये जवळपास 21 टक्क्यांची ही वाढ दिसतीये. दरम्यान, पाणीसाठ्यातली वाढ ही दिलासा देणारी असली तरी तुर्तास महापालिका प्रशासनाकडून पाणी कपात मागे घेतली जाणार नाहीये. त्यामुळे मुंबईकरांना मुबलक पाणी मिळण्यासाठी आणखी काही काळ वाट ही पाहावी लागणार आहे. तर कोणत्या धरणामध्ये किती पाणीसाठा आहे एकदा आपण आता पाहूया. मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे. जलसाठ्यामध्ये वाढ होत चालली आहे. तुळशी धरणामध्ये 76.54%, तानसा 60.85%, विहारमध्ये पाणीसाठा आहे 52.08, मोडकसागरमध्ये 45.71, भातसामध्ये 28.70%, मध्य वैतरणा 27.07%, अप्पर वैतरणामध्ये आहे 1.90% म्हणजे 2 टक्क्यांच्या आसपास. तेव्हा मुंबईच्या 7 धरणांमधला सध्याचा हा पाणीसाठा आहे.
Zee 24 taas.